देत नाही, मी बघतोच.
जाय.
हा.
चल. बसा, मी आणते जेवायला.
काय करावं, लय भूक लागली बाबा.
चप्पल काढा.
हो ना.
इथं ठेवा.
आण बरं दिदू.
हो, आणते.
लयच बेजार झालो तिच्या आईला बिनकामाचं लयच. या पावसानं बिन ह्यानं बी लय बेजार झाले. अगं माय माय माय, गुडघे बी काम करीनात आता. आयो.
पाणी इथं ठेवलं होतं जार.
हो ना.
माझी बाय होती, मला सारा सोडून द्यायची बाय पहिल्यांदी.
ह्याला काय झालं?
मस्त झालंय बाबा हे आता.
माझ्या आई होती, मला सारा सोडून द्यायची ना माझं त्या अगोदर तू मला असं येडवले.
ह्याला येडवणी करतो.
अरे माय बी असलीच होती ना तुझ्या वाणीच, गेली सोडून अशानच. माईच्या चालीतला ना ह्यो मा पोरगा बी एक असा सुतळीच्या तोड्यात का इकडं इकडं नाही. माय तशी लेखन खानवाटा एक झाला ह्याचा. मला बी ती खाया बटली की मीठ नाही तेल नाही, हे अशीच भनभन करायची. दिदे आंबट झालोय मी आता. हे माईच्या जागेवरच मला तर वाटतं बसलाय बाबा.
रडून रडून जिरवते. जाऊ द्या पप्पा,
काय बाबा जिरवतोय आता, मला काय खावा का नाही खावा झालंय,
मी आणते तुम्हाला ताट वाढून.
अवघड झालंय बाबा, कळाना झालं.
आई मला भूत लागली, मला वाचलं तिथं.
दिदू, आय दिदू,
काय?
आई.
आण माय आता ह्याला भाकर उगा. आता काय म्हणते तसं झालंय. ह्याच्या पोटात राखीच नांदायला का काय करावं म्हणून कळा नाही.
जाऊ दे, ते रडायला, त्याला गपचूप करा उग.
रडू द्या रडू द्या आता. दे भाकर दे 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 दे
ए बाबा.
सणासुदीच.
दे दे. लय गुणाचा आहेस बाबा, गुणाचा मोगान कडी आमटी जोगा.
जाऊ द्या पप्पा,
कामाला म्हणलं की कधी बदीन, खायला म्हणलं की मह्या आधी मागतो आणि पाणी आणतो डोळ्याने.
जाऊ द्या, रडायले
आण खाऊ दे आता, काय करावा.
त्याला गप बसवा.
गप्प.
बस करा तुमचं रडगाणं. या आता घरात जेवायला वाढते दोघाला.
चल बाळा चल आता चल चल. बरं दिदी आलो तर बाबा. आता काय करावा, येड्याचा बाजार झालाय. माणसाला काय म्हणताय ना काय व्हाय ना. वाढ बरं ताट, ताक केलंच का?
घ्या.
अरे ती कडी करणार होतीस ना ताकाची. मला ते दोडका आणला होता मी कालपासून.